आपल्याला कोणतीही भाजी चमचमीत आणि झणझणीत बनवायची असेल तर त्याच्यासाठी लागतो मसाला. तर आज आपण मस्त असा काळा मसाला बनवणार आहोत, जो वापरून आपण कोणतीही भाजी आपल्याला चवदार, झणझणीत आणि चमचमीत बनवू शकतो. चला तर मग हा मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. इथे चार कांदे भाजून घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे अशा प्रकारे दोन्ही साईडनी भाजून घेतलेले आहेत. साधारण मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, दोन गड्ड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत, दोन इंच आले घेतलेले आहे. हे सर्व आपण पाहू शकता साहित्य अगदी कमी साहित्य वापरलेलं आहे आणि खोबरं आहे ते आपण बारीक चिरून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक होण्यास मदत होते. आता सर्व आपण हे साहित्य मिक्सरमध्ये घालणार आहोत. पहिल्यांदा कोथिंबीर आपण घातलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नंतर घालायची आहे. कांदे घेतलेले आहेत ते आपण घातलेले आहेत. आता हे जे सर्व साहित्य आहे, लसूण, आलं आणि खोबरं ते आपण घातलेलं आहे. अशा प्रकारे खोबरं जर चिरून घातलं तर छान अशी पेस्ट तयार होते. याची पेस्ट बनवून घेणार आहोत. एकदम बारीक फाईन पेस्ट याची बनवायची आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता फाईन पेस्ट बनवून झालेली आहे, अगदी बारीक पेस्ट बनवून झालेली आहे. या वाटणामध्ये कोणतीही भाजी केली तर एकदम भन्नाट लागते. इथे अजून आपण काही मसाले वापरणार आहोत. एक चमचा तांदूळ घेतलेले आहे, कोणताही घेऊ शकता. एक चमचा हरभरा डाळ, त्याच्याबरोबर लवंगा चार पाच, मिरे पाच सात, तमालपत्र दोन तीन घेतलेले आहेत, एक चक्री फूल घेतलेलं आहे, दालचिनीचे दोन तुकडे, त्याचबरोबर खसखस आणि इथे पांढरे तीळ वापरणार आहोत. आवडीप्रमाणे साहित्य कमी किंवा जास्त करू शकता. हे जर मसाला आपण करून ठेवला तर एकदम भाजी एकदम भन्नाट होते. आता हे सर्व जे आपण जिन्नस घेतलेले आहेत छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही आहे, नाहीतर हे करपण्याची शक्यता असते आणि आपल्या भाजीला कडवटसर अशी टेस्ट येते. आपलं वाटण असं कडवटसर होण्याची शक्यता असते. या वाटणामध्ये बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, अगदी फ्लावरची भाजी देखील तुम्ही बनवू शकता. दोडक्याची भाजी, कोणतीही भाजी बनवली बाकीचं साहित्य टाकायची गरज नाही आहे. एकदम परफेक्ट तयार होते, अगदी झटपट होते. या धकाधकीच्या जीवनामध्ये रविवारी वेळ असतो तर आपण ही असं जर वाटण बनवून ठेवलं तर आठवडाभर आपल्याला मसाल्याचं काही टेन्शन राहणार नाही. आपण पाहू शकता सर्व मसाले खमंग भाजलेले आहेत. आता हे काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, साधारण एक टेबलस्पून. त्याच्यामध्ये जी डाळ घेतलेली आहे हरभरा डाळ, ती आपण घातलेली आहे. ही कच्चीच घेतलेली आहे आणि छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. थोडासा रंग बदलला की तांदूळ घेतलेले आहेत ते आपण घालणार आहोत. नंतर आपण हे छान फुलेपर्यंत भाजून घेणार आहोत. थोड्या तेलावरती असे शालो फ्राय करणार आहोत.
आपण पाहू शकता गॅस लो टू मीडियम हीटवरती ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही आहे. हाय फ्लेमवरती ठेवला तर डाळ करपण्याची शक्यता असते आणि आतून कच्ची राहण्याची शक्यता असते, म्हणून अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं. तांदूळ असा छान फुलला की आपण हे काढून घेणार आहोत. मस्त असा फुलतो आणि आपण पाहू शकता आता याच्यामध्ये जे वाटण घेतलेले आहे आपण सुरुवातीला केलेलं ते परतायला ठेवलेलं आहे. छान तेलावरती साधारण तीन चार चमचे आपण तेल घातलेलं आहे आणि हे परतून घेणार आहोत. आपल्याला आठवडाभरासाठी हे वाटण करायचं आहे, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. गॅस लो हीटवरतीच ठेवायचा आहे. आता आपण हे पाहू शकता मस्त आपलं वाटण परतत आहे आणि आता जो मसाला आपण छान भाजून घेतलेला आहे तो थंड होत आहे. मसाला थंड झालेला आहे आपण पाहू शकता. आता आपण हे सर्व मसाले मिक्सरमध्ये बारीक याची पूड करून घेणार आहोत, पावडर करून घेणार आहोत. सर्व जे मसाले आपण घेतलेले आहेत याच्यामुळे एकदम छान चव लागते, एकदम भन्नाट लागते. अगदी चमचाभर आपण हे वाटण टाकलं तरी आपली भाजी मस्त होते. बाकीचे जास्तीचे साहित्य घालावं लागत नाही. आता अशा प्रकारे आपण पाहू शकता याची पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पावडर केलेली आहे. आता हे जे वाटण आहे ते छान असं परतलेलं आहे आपण पाहू शकता. साधारण पाच मिनिटं आपण हे वाटण मंद आचेवरती परतून घेतलेलं आहे आणि हा जो मसाला केलेला आहे आपण तो आता याच्यामध्ये घालणार आहोत. हा मसाला घातल्यानंतर आपण छान असं हे हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. ही सर्व आपण पावडर मिक्स केलेली आहे. याचा इतका खमंग सुगंध दरवळतोय, वाह, खूपच मस्त. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे घरचा काळा मसाला वापरणार आहोत. एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मटन मसाला वापरलेला आहे आणि घरची जी बेडगी मिरची पावडर असते बनवलेली ती आपण घालणार आहोत. आता ती आपण एक चमचा वापरलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हळदीचा वापर आणि मिठाचा वापर देखील करू शकता. म्हणजे हे जे वाटण आहे ते छान रेडी होतं, परफेक्ट रेडी होतं. असं जर वाटण बनवून ठेवलं तर भाज्या अगदी पाचच मिनिटात रेडी होतात. हे वाटण आरामात फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस राहते. तुम्ही असे वाटण बनवून ठेवले तर फ्रीजमध्ये तुम्ही आठवडाभर वापरू शकता. रविवारी बनवले तर शनिवारपर्यंत आरामात वापरू शकता. असे वाटण तुम्ही करून ठेवा म्हणजे तुमचा स्वयंपाक खूप सोपा होईल. आजचा हा कोणत्याही भाजीचा मसाला बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरचं बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये अशा रेसिपी शेअर करायला विसरू नका आणि तुमचे अमूल्य कमेंट देखील नक्की नोंदवा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.